तेव्हा ते दोन दोनदा सांगायचं कर्ज माफ करणार, कर्ज माफ करणार, तर सातबारा कोरा केला तर त्या शेतकऱ्याचं बरं होईल. नाही तर तुम्ही काय करणार, आता साडेआठ हजार देणार आणि परत म्हणणार ठीक आहे आता काय आम्ही आम्ही केलेलं आमच्याकडे काय नाही, असं न होता पहिली अट्टा आमची आहे की सातबारा कोरा झालाच पाहिजे. ही तुमचीच मागणी होती, म्हणजे तुम्हीच डिक्लेअर केलं होतं विधानसभेच्या वेळेस, त्याची एक पूर्तता देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी आणि ह्या शेतकऱ्यांचा अतिरिक्त फंड आहे त्या दृष्टीनं मदत करण्याचा प्रयत्न करावा. राज्य सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान नुकसान झालेलं आहे, तर एकटरी एकरी पन्नास हजार रुपये मदत मिळावी आणि जो नदीकाठचा प्रदेश आहे ते भूभाग वाहत गेलेला आहे त्यासाठी स्पेशल एक बजेटरी तरतूद करावी आणि थोडासा मुंबई पुण्याचा विकास थांबवून तो पैसा जर स्पेशल पॅकेज मराठवाड्यासाठी दिलं तर या राज्य सरकारचं आम्ही अभिनंदन करायला तयार आहे. हा शेतकऱ्याला दिलासा देण्याची भूमिका राज्य सरकारनं करावी ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे.
पूर्वी शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये भेटत होते, आता या सरकारने आता आठ हजार आठ हजार पाचशे देऊ लागली. ते शेतकऱ्याची का चेष्टा करायली काही सरकार?
म्हणूनच सरकारलाच आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की आम्हाला पन्नास हजार एकरी पाहिजेत, हेक्टरी नाही. ती साडेआठ हजार आहे, ती फार रक्कम कमी आहे. त्या शेतकऱ्याचा खर्चच बावीस हजार रुपये आला आहे आणि तुम्ही देताय साडेआठ हजार, आणि ती जमीन जी अशी खरडून गेली आहे त्याची अवस्था भयान आहे. पण राज्य सरकारनं मराठवाड्यासाठी स्पेशल पॅकेज देण्याची भूमिका करावी.